नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, RRB NTPCची पुन्हा एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, नॉन टेक्निकल पदांसाठीची ही भरती असणार आहे. यामध्ये तब्बल 8850 जागांची भरती करण्यात येणार आहे. तर जे उमेदवार पदवीधर असतील त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. भारतीय रेल्वेमध्ये सरकारी नोकरीचे स्वप्न बघणाऱ्या उमेदवारांसाठी ही एक सुवर्ण संधीच आहे. मित्रांनो, या भरतीचे ऑनलाईन फॉर्म हे 21 ऑक्टोबर 2025पासून भरणे सुरू होणार असून अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही 27 नोव्हेंबर 2025 आहे. जर तुमचं कोणत्याही शाखेतून ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्ही या भरतीसाठी तुमचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करू शकता. ऑनलाईन अर्ज हे RRBच्या अधिकृत संकेतस्थळावर सादर करावायचा आहे. मित्रांनो, या भरतीची शॉर्ट नोटिफिकेशन वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. डिटेल नोटिफिकेशन ही अधिकृत संकेतस्थळावर लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. डिटेल नोटिफिकेशन प्रसिद्ध झाल्यानंतर त्यामध्ये कोणत्या पदासाठी किती जागा आहेत आणि कोणत्या झोनमध्ये किती जागा आहेत हे आपल्याला समजेलच. डिटेल नोटिफिकेशन आल्यानंतर त्यावरती एक व्हिडिओ बनवून मी आपल्या चॅनलवर नक्की अपलोड करेल. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावा यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.